Navi Mumbai मध्ये ShivSena चे खासदार नरेश म्हस्के यांच्या वाढदिवसानिमित्त गरजूंना अन्नधान्याचे वाटप करण्यात आले. वाशी येथील खासदार जनसंपर्क कार्यालयात गरजूंना रेशन किटचे वापर शिवसैनिकांतर्फे करण्यात आले. ShivSena बेलापूरचे जिल्हाध्यक्ष किशोर पाटकर यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम पार पडला. दरम्यान ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण ही ShivSena ची शिकवण घेत सर्व शिवसैनिकांनी समाज उपयोगी काम करत आहेत. BALASAHEBTHACKERAY व आनंद दिघे यांचा वारसा पुढे नेण्याचं काम आजही शिवसैनिकांकडून होत आहे. हीच शिकवण घेत खासदार नरेश म्हस्के यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत नवी Mumbai तील शेकडो गरजू व ज्यांना गरज आहे अशा नागरिकांना रेशन किटचं वाटप करण्यात आलं व किशोर पाटकर यांच्या पुढाकाराने शिवसैनिकांनी समाज उपयोगी कामाची शिकवण परंपरा पुढे घेऊन जात आहेत. आपण पाहूयात त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
नरेश म्हस्के सध्या जरी खासदार असले तरी अगदी शाखा प्रमुख असेल किंवा विद्यार्थी सेनेपासून जो ShivSena चा पिंड आहे त्यांचा, तो ते आजही जोपासत आहेत. आपण पाहतोय की सातत्याने खासदार झाल्यापासून लोकांसाठी लोकांचा जनता दरबार घेऊन समस्यांचं निवारण असेल किंवा नगरसेवकांच्या समस्या घेऊन वारंवार आयुक्तांकडे पाठपुरावा करणं असेल, या पद्धतीने ते स्थानिक नवी मुंबईकरांच्या समस्या सोडवण्याकरता त्यांनी विशेष प्राधान्य दिलेले आहे. आणि आज आपण पाहतोय की या ठिकाणी आमचे सन्माननीय जिल्हा प्रमुख किशोरदादा पाटकर, द्वारकानाथजी भोईर यांच्या विशेष सहकार्याने आपण सर्वसामान्य नागरिकांना रेशन रेशनचं किट वाटप करतोय. जी बाळासाहेबांची शिकवण होती आम्हाला की वीस टक्के समा राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण, त्या उक्तीनुसार आम्ही ShivSena चा वारसा जोपासण्याचा प्रयत्न करतोय.
आदरणीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ShivSena Navi Mumbai मध्यवर्ती कार्यालयाच्या ठिकाणी गरजूंना अन्नधान्याचं वाटप हा सेवेचा उपक्रम या ठिकाणी राबवला जात आहे. आमचे जिल्हा प्रमुख किशोर पाटकर साहेब आणि त्यांचे सहकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी आणि Navi Mumbai चे इतर सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा उपक्रम राबवला जाताना किशोर पाटकर साहेबांचं या ठिकाणी विशेष सहकार्य आहे त्याच्यामध्ये. आणि हे सर्व करताना आदरणीय ShivSena प्रमुखांनी दिलेली सामाजिक सेवेची शिकवण महाराष्ट्र राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेलं मार्गदर्शन, दिलेला आशीर्वाद आणि नरेश म्हस्के साहेबांचं ठाणे लोकसभेमधील कामकाज या अनुषंगातून ShivSena Navi Mumbai ने या ठिकाणी अतिशय कामाला चांगल्या प्रकारे सुरुवात केलेली आहे. आणि ShivSena प्रमुखांची शिकवण म्हणून, आदरणीय दिघे साहेबांची शिकवण म्हणून सर्वसामान्य माणसांपर्यंत, गरजू लोकांपर्यंत शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी पोहोचावं, त्यांना गरज म्हणून किंवा त्यां सेवेच्या माध्यमातून त्यांना असलेली गरज ही ओळखून त्या ठिकाणी सहकार्य करावं. आणि म्हणूनच आज पाटकर साहेबांनी या ठिकाणी खासदार साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या सर्व पदाधिकाऱ्यांनी, महेश असतील, साईनाथ असतील, वाघमारे, इतर सर्व पदाधिकारी, आमच्या कचरे मॅडम असतील किंवा इतर महिला सगळ्या पदाधिकारी असतील, या सर्वांनी या ठिकाणी हा उपक्रम राबवताना आमचे शहर प्रमुख आहेत इथे या ठिकाणी मनोज हळदणकर साहेब, हा राबवताना एकच उद्देश आहे की सर्वसामान्य मनुष्य हा आपला सामाजिक सेवेच्या अनुषंगातून आपला मतदार असतो, आपला राजा असतो आणि त्यांचे आशीर्वाद असले तरच सर्वसामान्य कार्यकर्त्यामधून नेता उदयास येतो. आणि त्यामुळे इथल्या मतदारांनी भरघोस मतदान म्हस्के साहेबांनी केलेलं आहे. आणि त्यातून सामाजिक सेवेचे उपक्रम राबवताना वेगवेगळ्या माध्यमातून, मग शासन दरबारे असो, महानगरपालिका असो, सिडको असू द्या, रेल्वे असू द्या किंवा इतर केंद्र शासकीय योजनांच्या माध्यमातून म्हस्के साहेब या ठिकाणी लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न करतातच, परंतु एक सर्वसामान्य माणसाला काहीतरी सेवेच्या माध्यमातून मदत व्हावी या उद्देशातून आज वाढदिवसाचं औचित्य साधून पाटकर साहेब आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी हा उपक्रम राबवलेला आहे. सर्वांच्या वतीने आदरणीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांना आई जगदंबेकडे प्रार्थना करतो की त्यांना चांगलं आरोग्य मिळो, त्यांना उदंड शक्ती मिळो, उदंड आयुष्य मिळो आणि चांगल्या जे चांगलं काम करतायत त्याहीपेक्षा आणखी चांगलं काम या ठाणे लोकसभेमध्ये आणि Navi Mumbai तील लोकांचं त्यांच्या हातून घडो आणि चांगलं नेतृत्व या Navi Mumbai ला आणि ठाणे लोकसभेला आणखी पुढे भविष्यामध्ये त्यांच्या माध्यमातून राहो ही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नरेशजी म्हस्के साहेब यांना वाढदिवसाच्या आमच्या सर्व Navi Mumbai तर्फे वाढदिवसा हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या बड्डेनिमित्त, वाढदिवसानिमित्त हा मिस पाटकर साहेबांनी हा उपक्रम राबवलेला आहे की जे रेशन किट गरीब लोकांना द्यायचं, गरजू लोकांना द्यायचं, त्याच्यासाठी हा उपक्रम राबवलेला आहे. धन्यवाद.
आवाज टुडेसाठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.